काय संध्याकाळच्या नाश्त्यात तुम्हाला सुद्धा काहीतरी चटपट खाण्याची इच्छा होते आणि रोज रोज काय बनवावं सुचत नाही, तर चला मग संध्याकाळच्या नाश्त्यासाठी क्रिस्पी असे झटपट तयार होणारे ब्रेड रोल्स कसे बनवायचे याची रेसिपी पाहू. नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर चला मग आपण बनवलेले ब्रेडचे रोल दोन ते तीन तास कशा प्रकारे क्रिस्पी राहतील अशा भरपूर साऱ्या टिप्स घेऊन रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. ब्रेड रोल्स बनवण्यासाठी आता आपण ब्रेड रोल्ससाठी लागणारे सर्वप्रथम सारण बनवून घेऊ. त्यासाठी येथे मी एका भांड्यामध्ये एक मोठ्या आकाराचा उकडवून स्मॅश करून घेतलेला बटाटा घेतला आहे. आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ. त्याचसोबत एकदम बारीक अशी चिरून घेतलेली ताजीगार हिरवी कोथिंबीर, एक टीस्पून जिरे, चवीपुरते मीठ, एक टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. तुम्ही येथे लाल मिरची पावडरच्या ऐवजी चिली फ्लेक्स किंवा हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर करू शकतात. एक टीस्पून चाट मसाला व आपले ब्रेड रोल छान प्रकारे चटपटीत लागण्यासाठी एक टीस्पून लिंबूचा रस टाकून घेऊ. तुम्ही येथे लिंबूच्या रसच्या ऐवजी आमचूर पावडरचा सुद्धा वापर करू शकतात. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपले ब्रेड रोलसाठी लागणारे स्टफिंग बनवून तयार आहे. आता ब्रेड रोल्स बनवण्यासाठी इथे मी ब्रेडच्या स्लाइस घेतल्या आहेत. आता आपण सर्वप्रथम या स्लाइसचे काट काढून घेणार आहोत. चाकूच्या मदतीने अशा प्रकारे आता आपण ब्रेडच्या स्लाइसचे काट काढून घेऊ. आता आपले ब्रेडचे काट काढून झाले आहे. आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण ब्रेडचे काट काढून घेऊ. आता आपण हे काट फेकून न देता यांचे ब्रेड क्रम्स बनवून घेणार आहोत. ब्रेडचे क्रम्स बनवण्यासाठी आता आपण जे ब्रेडचे काट काढून घेतले होते ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. संपूर्ण काट मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून झाल्यानंतर आता आपण हे ब्रेडचे काट मिक्सरमध्ये एकदम बारीक असे दळून घेणार आहोत. हे ब्रेड क्रम्स जर तुम्हाला स्टोअर करून ठेवायचे असेल तर तुम्ही एका पॅनमध्ये टाकून हे थोडेसे गरम करून घ्या व ते एअर टाईट कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये ठेवून द्या. तुमचे ब्रेड क्रम्स महिनाभर टिकतात. आता इथे मी एका वाटीमध्ये दोन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतले आहे. आता आपण त्यामध्ये पाणी टाकून थोडीशी पातळ अशी स्लरी बनवून घेऊ. याआधीसुद्धा मी ब्रेडच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकतात. आता आपली कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून तयार आहे. आता आपण ही बाजूला ठेवून देऊ. आता इथे मी बनवून घेतलेले स्टफिंग घेतले आहे. त्या स्टफिंगमधील एक छोटासा गोळा बाजूला काढून त्याला हाताच्या मदतीने चांगल्या प्रकारे आकार देऊन घेऊ. आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण सारणाचे छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहोत.
येथे मी सिलेंडर शेपमध्ये ब्रेड रोल्स बनवत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गोल आकारात सुद्धा बनवू शकता. आता इथे मी एका ब्रेडची स्लाइस घेतली आहे. आता आपण ही स्लाइस पाण्यामध्ये डीप करून घेऊ व हाताच्या मदतीने प्रेस करून यातील सर्व पाणी काढून घेऊ. ब्रेडमधील सर्व पाणी काढून झाल्यानंतर आता आपण बनवून घेतलेल्या स्टफिंगमधील एक छोटासा गोळा त्यामध्ये टाकून घेऊ व आता आपण हा ब्रेड रोल चांगल्या प्रकारे बंद करून घेऊ. ब्रेड रोल चांगल्या प्रकारे बंद करून झाल्यानंतर आता आपण या ब्रेड रोलला आकार देऊन घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला येणाऱ्या नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. ब्रेड रोलला चांगल्या प्रकारे आकार देऊन झाल्यानंतर आता आपण हा ब्रेड रोल कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये डीप करून घेणार आहोत व त्यानंतर त्याला आपण ब्रेडचे क्रम्स लावून घेणार आहोत. जर आपण आपले ब्रेड रोल कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये डीप करून मग त्याला ब्रेड क्रम्स लावल्यामुळे आपले ब्रेडचे रोल दोन ते तीन तास छान प्रकारे क्रिस्पी राहतात. जर तुम्ही ब्रेड रोलला डायरेक्ट ब्रेड क्रम्स लावले तर तुमचे ब्रेड रोल दहा ते पंधरा मिनिटात मऊ असे होतात. त्यामुळे त्याला कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये डीप करून मगच ब्रेड क्रम्स लावा. त्यामुळे तुमचे ब्रेड रोल दोन ते तीन तास छान प्रकारे क्रिस्पी राहतील. आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण ब्रेड रोल बनवून घेऊ. आता आपले संपूर्ण ब्रेड रोल चांगल्या प्रकारे बनवून झाले आहे. आता इथे मी गॅसवर तेल चांगल्या प्रकारे कडकडीत असे गरम करून घेतले आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून त्यामध्ये आपण ब्रेडचे रोल टाकून घेऊ. आता आपण या ब्रेड रोलला कमी गॅसवर छान असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार आहोत. ब्रेडचे रोल तेलामध्ये टाकण्याच्या आधी तेल चांगल्या प्रकारे कडकडीत असे गरम करून घ्या. जर तुमचे तेल गरम नसेल तर तुमचे ब्रेड क्रम्स तेलामध्ये निघून जातील. आता आपण या ब्रेड रोलला चमच्याच्या मदतीने वरच्या बाजूला थोडेसे तेल टाकून घेणार आहोत. आता अशाच प्रकारे आपण कमी गॅसवर हे ब्रेड रोल छान प्रकारे क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊ. आता आपले ब्रेड रोल सहा ते सात मिनिटांनंतर छान असे लालसर तळले गेले आहेत. आता आपण हे ब्रेड रोल्स तेलामधून काढून घेऊ. गरमागरम असे क्रिस्पी ब्रेड रोल्स बनवून तयार आहे. ब्रेड रोलची रेसिपी तुम्हा सर्वांना कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. ब्रेड रोलची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.